काल सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चंद्रपूर येथे दौरा होता व तिथे ते चंद्रपूर जिल्ह्यातील काही जे विधानसभा क्षेत्र आहे तिथल्या तिकिटा घोषित करणार होते. त्या दरम्यान इंडी हॉटेलमध्ये बैठक सुरू होती व बैठकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी चंद्रपूर हा जो विधानसभा क्षेत्र आहे ते SC राखीव असल्याच्याने तिथं मनदीपभाऊ रोडे यांना तिकीट दिली आणि राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये सचिन भोयर यांना तिकीट दिली. परंतु आमचं एक म्हणणं होतं की राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या प्रमाणात महाराष्ट्र निर्माण सेनेला जे आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम जे आम्ही केलं या क्षेत्रामध्ये, ते आमचं काम आजपर्यंत आमच्या जिल्हा बाडीनं कधीही वरपर्यंत सांगितलेलं नाही. आम्ही निवडणुका लढल्या, ग्रामपंचायत लढली, आवाळपूर असो, नांदा असो, परंतु आजपर्यंत वरच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी इकडे येऊन पाहिलं सुद्धा नाही का इकडे आमचे सरपंच आहे, उपसरपंच आहे का ग्रामपंचायत मेंबर आहे, किंवा त्यांचं जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा त्या लोकांनी सुद्धा एक रुपयाचा सुद्धा हातभार आजपर्यंत लावलेला नाही 15 वर्षापासून. तरी पण आपण एक सन्मान्य राजसाहेबांचे एक खंबीरचे सैनिक म्हणून आम्ही त्यांचं कार्य समोर नेत होतो. ज्यावेळी आता आम्हाला असं वाटलं की या राजुरा विधानसभा क्षेत्रामधून आता आपण एक उमेदवारी मागावी विधानसभेची, परंतु अचानक सचिन भोयर, ज्यांचं इथं काही कार्य नाही, फक्त एक त्यांनी आंदोलन लावलं होतं मुरली एग्रोचं, ते पण अनसक्सेस झालं. तिथल्या सुद्धा कामगारांना न्याय मिळालेला नाही. अजूनही ते लोक त्या सचिन भाऊ भोयर यांची वाट बघत आहेत की सचिन भाऊ भोयर हे कधी येतील. त्यांना मागं उपोषण संपल्यानंतर 2 ते 4 वेळा तिथल्या कामगारांनी फोन केला, परंतु सचिन भाऊ त्या कामगारांचा फोन सुद्धा उचलू शकले नाही किंवा 2 वर्षापासून सचिन भाऊ कधी त्या मुरली एग्रोमध्ये येऊन सुद्धा बघितलेले नाही. आज 40 ते 50 लोकांची तिथं रोजी रोटीचा प्रश्न होता. त्या 40 ते 50 कामगारांचा च्या पोटावर पाय मारण्यात आलं आणि एवढं असूनही जर पक्षांनी त्या सचिन भाऊ भोयरला या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये तिकीट दिली, चला असो, साहेबांना पटलं असेल, साहेबांनी दिलं, पण आम्ही साहेबांचे आजही कार्यकर्ते आहोत, उद्याही कार्यकर्ते राहू आणि नेहमीसाठी राहू.
आता काही लोक म्हणून राहिले की बा पक्षातून हकालपट्टी. अरे, त्यांनी आम्हाला पक्षात आणलं का? ते कोण होते आम्हाला पक्षातून हकालपट्टी करणारे? जेव्हा साहेब म्हणतील की यांचा पक्षातून हकालपट्टी झालं, त्यावेळी आम्ही जे करायचं आहे ते करू. त्यांनी कधी आणलं का आम्हाला? की त्यांनी या क्षेत्रामध्ये कधी पाहिलं का? या क्षेत्रामध्ये राजुरा विधानसभा क्षेत्र असो, कोरपना असो, जिवती असो किंवा आपला राजुरा जिवती गोंडपिपरी क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये कधी हे भटकून पाहिले का? अरे, 2 वर्षापासून जो माणूस इथं आला नाही आणि 15 दिवसामध्ये येऊन म्हणतो का मला तिकीट जाहीर करा, म्हणजे कुठेतरी साटेलोटा चाललेला आहे जिल्हा बाडीचा आणि काहीतरी. आम्ही आजही साहेबांचे खंबीर कार्यकर्ते उद्याही आहो आणि साहेबावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. आम्ही कुठल्याही पक्षात गेलेलो नाही, आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही. फक्त एवढंच बोलणं आहे की आजपर्यंत आपण कधी पक्षाला काही मागितलं नाही. फक्त एक पहिली वेळ होती की एक आपण राजुरा विधानसभा क्षेत्र हे मागितलं होतं, परंतु ते आमच्या जिल्हा बाडीनं असो किंवा ज्या निरीक्षक आले होते त्या निरीक्षकानं साहेबापर्यंत हा मेसेज पोचवला किंवा नाही पोचवला हे आम्हाला माहीत नाही. आणि कालचा जो राळा झाला तो सचिन भाऊ भोयर यांच्या गुंड्या लोकांनी आमच्या काही कार्यकर्त्यांवर हल्ला केला. त्यांचे जे गुंडे, आमच्याकडचे कार्यकर्त्यांनी काही असं केलेलं नाही. ते काय झालं की दालमिया सिमेंट कंपनी कामगार होते काही, त्यांनी तो प्रश्न मांडला. जसं सचिन भाऊ भोयर यांचं तिकीट जाहीर झाल्याबरोबर तिथल्या काही कामगारांनी प्रश्न उपस्थित केला होता की बा एका या माणसाला का तिकीट दिली म्हणून. त्याच्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते होते, जे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते होते, ते आमच्या काही कार्यकर्त्यावर येऊन पडले, त्याच्यामुळे राडा झालेला आहे. आमचा असा कुठलाही उद्देश नव्हता. उलट आम्ही त्यांना असो किंवा आमच्या जिल्हा अध्यक्षांना आम्ही बघितलं की जिल्हा अध्यक्ष त्यावेळी तिथं नव्हते. आम्ही स्वतःच जिल्हाध्यक्षाला आमचा मनदीप भाऊ रोडे यांना जे तिकीट मिळाली होती त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही तिथं जाणार होतो, परंतु ते तसं न करता व आमचं एक राजीनाम्याचं एक लेटर दिलं होतं किंवा जर, पण ते लेटर सुद्धा आम्ही दिलं नाही. बघू पक्ष काय याच्यानंतर कार्यवाही करतात, काय करतात ते आम्ही पक्षावर सोडलं, राजसाहेब ठाकरेवर सोडलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.